तर मग चाळीस टक्के असताना मग तुम्ही I A S officer कसे झालात? म्हणजे
नाही, खरं म्हणजे काय, मार्कावर काहीच अवलंबून नाही. आपली मनस वीस लाखाची जरी तुमची गाडी असेल आणि त्या गाडीच्या टायरला सुईतकं जरी छिद्र पडलं तर गाडी पंक्चर होते. वारकरी जो माणूस आहे, संत साहित्याला धरून जो चालतो ना, तो प्रशासनामध्ये शंभर टक्के यशस्वी होतो.
नमस्कार माऊली.
नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी.
मी काल अ, दिंडीला मुंबईवरून आलो.
बरं,
इकडे बाहेर असताना मला कळालं की तुम्ही I A S officer आहात आणि कलेक्टर होतात.
अच्छा,
आणि मग तुम्ही अजून म्हणजे कारण मी मुंबईकर म्हणून मी जेव्हा बघतो ना, माझ्या ह्याच्यातलं तर कोणी आलं नाही वारीला. माझे आजोबा करायचे, तर मला यावेळी वाटलं या यावं आणि मी आलो. तर मग तुम्ही I A S अधिकारी असून दिंडीला येत आहे आणि मला हे पण कळालं तुम्ही सहपत्नीक आहात, सहकुटुंब आहात.
हो.
म्हणजे हे मला वाटलं की जरा तुमच्याशी बोलू.
नाही, I S अधिकारी आहे किंवा आणखी डेप्युटी कलेक्टर आहे, नाईट ॲडिशनल कलेक्टर आहे किंवा इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, पद वेगळं आणि व्यक्तिमत्व वेगळं. माणूस म्हणून आपण एक वारकरी आहोत म्हणून जन्माला. तर पदाच्या ठिकाणी पद आहे, वारकरीच्या ठिकाणी वारकरी पद आहे. वारकरी पद हे चोवीस तास असतं आणि ड्युटीवर असताना नोकरीचा भाग असतो.
वा
आपण आनंद घेऊ शकतो दिंडीचा.
वा, मस्त.
आणि सपत्नीक आल्याशिवाय मजा नाही. नाही तर इथे यायचं, लोकांना मोठ्या मोठ्या गोष्टी सांगायच्या, आम्ही असं वागतो तसं वागतो, आणि बायका पण घरात राहायचं आणि आपण मोठेपण सांगायचं.
हां
मी तुम्हाला खरं सांगू का सचिन, प्रामाणिकपणे एखादा kirtankar, प्रवचनकार किंवा व्याख्याता जर अतिशय चांगलं बोलतोय असं जर तुम्हाला वाटलं तर पुढल्या वेळेस काय करायचं, त्याच्या पत्नीसहित बोलवायचं आणि मग बोला म्हणायचं.
हां <laughs>
म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टी सांगू ना, असं करा तसं करा, आणि त्याच्या बायकोने त्याचे दोन बोटं जरी हलवले त्याच्या बुडापासून लाईट गेली म्हणून समजा.
हां हम्म. हां.
अर्थात घरात जसं वागतो तसं बाहेर सांगता आलं पाहिजे, बाहेर जसं वागतो तसं घरात वागता आलं पाहिजे.
वा.
म्हणून हे सोबत असं आहे.
आणि सर अजून दोन तीन प्रश्न आहेत मला.
हां, विचारा ना.
अ, एक महत्त्वाचं म्हणजे मी असं ऐकलं होतं की तुम्हाला दहावीला चाळीस टक्के होते आणि तुम्ही सायन्सला जाऊन <laughs> यूट्यूबवर, हो बरोबर, तुमच्याबद्दल माहिती मिळाली, थोडं यूट्यूब सर्च केलं मी, त्याच्यातून मला कळालं.
अच्छा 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 अच्छा, यूट्यूबवर पाहिला असेल तुम्ही. हां, अच्छा अच्छा, ओके. अच्छा अच्छा, ओके.
अ, तर मग चाळीस टक्के असताना मग तुम्ही I A S officer कसे झालात? म्हणजे
नाही, खरं म्हणजे काय, मार्कावर काहीच अवलंबून नाही. आपली मनस्थिती जर पक्की असेल, आपल्याला जर काय एखादा ध्येय गाठायचा ना, तुकोबाराय म्हणतात ना, नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही काही वाढतो चोरी. या जगात अवघड असं काहीच नाही, तोपर्यंतच अवघड आहे जोपर्यंत तुम्ही निश्चय करत नाही. ठीक आहे, दहावीला चाळीस टक्के मार्क होते, पण त्याच्यानंतर अट्टाहास केला की मला याच्यावर जास्त घ्यायचं आहे. स्पर्धा स्वतःशी करायची, दुसऱ्याशी केली की ईर्ष्या द्वेष मत्सर वाढतो. स्वतःशी केली की कालच्यापेक्षा आज बरा, आजच्यापेक्षा उद्या बरा, शंभर टक्के परिवर्तन होतं. जगत निवृत्तीनाथ शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, इवललेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावर. छोटं छोटं रोपटं लावा, चलत राहा. पुढे गेलेलं पाऊल मागं कुठल्याही परिस्थितीत कामा नये. आहे त्या ठिकाणी थांबा पाहिजे तर, पण मागं तरी येऊ नका. एवढ्या अठ्ठावीस पुढे गेला की चाळीस टक्के काय आणि पन्नास टक्के काय, शंभर टक्के कलेक्टर होईल, एस पी होईल, इंजिनियर, डॉक्टर, जे व्हायचं ते होऊ शकेल. माझं तर प्रामाणिकपणे, तुम्ही फार चांगला प्रश्न विचारला, माझं तर प्रामाणिकपणे माझ्या विद्यार्थ्यांना की पर्सेंटेजकडे बघूच नका, दहावी बारावीच्या ध्येयाकडे बघा आणि तिथून घासत चला पुढे, कुठलंही ध्येय साध्य होऊ शकतं.
वा, सुंदर. आणि तुम्हाला I A S अधिकारी व्हायचं होतं हे मनात आधी क्लिअर होतं का? म्हणजे का कसं ते कसं घडलं?
नाही, मला सुरुवातीला दहावी बारावीपर्यंत कळतच नव्हतं. मी हैदराबादला एका कंपनीमध्ये काम करायला गेलो होतो, काम करत होतो. तिथं असताना रात्रीच्या कॉलेजमध्ये शिकत होतो. मग शिकता शिकता सहज संभाजीनगर, आत्ताचं जेव्हा तेव्हाचं औरंगाबाद, तिथं माझ्या मित्राला भेटायला आलो. ते परत स्पर्धा परीक्षा देत होते, पी एस आयची परीक्षा, हे परीक्षा. मी त्यांचे सहज पेपर पाहिले. अरे मला हे तर फार सोपं आहे ना, कारण माझं गणित बऱ्यापैकी झालं होतं, इंग्रजी थोडीफार बरी होती इतरांच्या तुलनेमध्ये. ते म्हणजे तू परीक्षा दिलास तर होऊ शकतोस. त्या मित्राच्या अट्टहासापोटी मी सहज परीक्षा दिली आणि पास होत गेलो, मिळत गेलं.
वाह!
म्हणजे फार अवघड आहे अशातला काही भाग नाही, पण करणाऱ्या माणसासाठी काहीही सोपं आहे. आता तुम्ही वारकरीत आहात, ह्या दिंडीमध्ये आहात, ह्या दिंडीमध्ये अनेक वारकरी आहेत जे फक्त नाव लिहू शकतात, पण त्यांना गाथा पाठ आहे, ज्ञानेश्वरी पाठ आहे, कारण अट्टहास करून भावना भावपूर्ण करत गेले.
हं. हं. हां.
कारण ज्ञानोबाराय म्हणतात, नित्यपाठ करी इंद्रायणी तरी होय अधिकारी सर्वता तो, असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन उल्हासे करून समरण. तुमचं चित्त स्थिर असेल, मन स्थिर असेल आणि उल्हासानं जर तुम्ही अभ्यास करत असाल तर ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही अधिकारी व्हाल. जो रसनेंद्रियाचा अंक केला का निद्रेशी जे विकला तो नाहीच येत म्हणितला अधिकारी आहे. तुम्हाला खाण्यापिण्यामध्ये झोपण्यामध्ये जर आवड असेल ना तर तुम्ही कुठल्या क्षेत्रातले अधिकारी होणार नाही. मग ह्या गोष्टी टा टाळल्या पाहिजेत आणि अट्टहासाने ह्या ध्येयाकडे चाललं पाहिजे, होऊ शकतं.
वाह! खूप सुंदर माऊली, खूप छान सांगितलं तुम्ही. अजून एक प्रश्न, आता जसं की तुम्ही I S अधिकारी होता आणि आता तुम्ही वारकरी पण आहात, तर हे दोन गोष्टींचा वारकरी सम
सांगड सांगड कसे फार सोपं आहे. वारकरी जो माणूस आहे संत साहित्याला धरून जो चालतो ना तो प्रशासनामध्ये शंभर टक्के यशस्वी होतो, कारण तो स्थिर असतो, धरसोड धरसोड वरती वागत नाही, चिडचिड करत नाही, कारण संप्रदाय आम्हाला तो शिकवतो. आणि इथलं ज्ञान सर्वात महत्त्वाचं म्हणजे का आमचा महाराष्ट्र हा आध्यात्मिक आहे. महाराष्ट्रच नव्हे, भारतीय संस्कृती आध्यात्मिक आहे. आणि आम्हाला आमचंच जुनं संत महात्म्याने जे दिले ते आमच्या लोकांना दाखवलं ना तर शांततेने ते आमच्याशी एकरूप होतात. नुसतं ग्रामीण भागात तुम्ही जयहरी म्हणा किंवा हे महाराज आमचे साहेब वारकरीत मग द्या लोकांना, पन्नास टक्के लोक तुमच्या पाठीमागं आपोआप येऊन उभं राहतात न विचारता सुद्धा.
हां.
सहज काम होऊन जातं.
हं.
शासनाच्या चांगल्या प्रकारे योजना उत्तम प्रकारे या संप्रदायाच्या माध्यमातून राबवता येऊ शकतात.
ओके. आत्ताच्या जगामध्ये ना सध्या मुलं खूप ॲडिक्टेड असतात, मुलां इन पर्टिक्युलर मोबाईलसाठी लहानपणापासूनच.
होय होय हो.
आणि सेकंड, ध्येयाकडे तशा प्रकारे वाटचाल आताची जनरेशनची नाही आहे जशी तुमची होती. तर तुम्ही काही I S अधिकारी होता, वारकरी आहात, तर काय संदेश द्याल यंग जनरेशनसाठी?
नाही, खरं म्हणजे का आमच्या काळात नव्हतं असं नाही म्हणता येणार, कारण कालाय तस्मै नमः जरी असं आपण म्हणतो कमी अधिक प्रमाणामध्ये त्या त्या परिस्थिती तशा असतात. आजची साधनं वाढली, सुविधा सहजपणे मिळत गेल्या. त्यावेळेस साधनं नव्हती, सुविधा नव्हती, पण अभ्यासक्रम आजच्या परिस्थितीप्रमाणेच अवघड होता. आजचा अभ्यासक्रम वाढला, मुलं हुशार आहे, फक्त चुकीच्या मार्गावर जाण असल्यामुळे कमी पडतात. वीस लाखाची जरी तुमची गाडी असेल आणि त्या गाडीच्या टायरला सुईतकं जरी छिद्र पडलं तर गाडी पंक्चर होते, रोडच्या बाजूला ठेवावी लागते.
हं.
तसं या विद्यार्थी दशेत अभ्यास करताना तुम्हाला जर नको त्या गोष्टी जर व्यसन लागलं असेल ना, मोबाईलच खेळत बस, नको त्या काय म्हणतात बिडी काडी सिगरेट, गप्पा मारणं टप्पा मारणं, ही पंक्चर आहे.
बरोबर. हं. हां.
त्या गाडीचं पंक्चर काढण्यासाठी गॅरेज तर गॅरेज तरी आहे, पण तुमचे हे मानसिक जे पंक्चर आहेत ना वर्तनाचे, हे पंक्चर काढायला गॅरेजसुद्धा नाही.
हं.
त्याला संत साहित्याचा आधार लागतो किंवा मायबापांनी एवढं संस्कृत करावं, संसु सुसंस्कृत करावं मुलांना, कारण आईवडिलांची खरी संपत्ती मुलं असतात. आईवडिलांनी लक्ष द्यावं, त्यांच्यासोबत बसावं, उठावं, गप्पा मारावं, गोड बोलावं, काय करतात बघावं.
एकदम बरोबर.
अर्थात कळत नकळत त्याची परीक्षा घ्यावी. जरी आईवडील अंगठे बहादर असतील तरीही मुलं जाणार नाहीत चुकीच्या मार्गावर.
वाह!
त्याचा त्याच्यावर लक्ष आपण ठेवलंच पाहिजे.
बरोबर.
आणि मुलांनी सुद्धा ध्येय ठरवलं की ही जागा माझी आहे, मी मिळवणार म्हणजे मिळवणार.
हो, नक्कीच. हं.
हं.
तेवढ्या अट्टहासाने केलं मग तर ग्रामीण भागातले असू देत किंवा कमी मार्काचे असू देत, शंभर टक्के यशस्वी होऊ शकतात. असे कित्येक उदाहरण आहेत समाजामध्ये की जे नकारात्मक म्हणजे काय म्हणू आपण मायनसमधून शून्य पण नाही बरं का, शून्य संख्या रेषेच्या पलीकडं मायनसमधून शून्य एक दोन तीन करत शंभर टक्क्यापर्यंत पोहोचलेले पोहोचू शकतात.
हं. वा, धन्यवाद माऊली, खूप छान तुम्ही माहिती दिली आम्हाला आज. माऊली आज pandharpurच्या वारीला आल्यानंतर फड माऊली भेटले आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी ज्या व्हिडिओमध्ये सांगितल्या ते एक नवीन जनरेशनसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यांनी ज्या प्रकारे मार्गदर्शन केलं आहे त्याच्या मी म्हणतो पन्नास टक्के जरी आपली जनरेशन करू शकली तर नक्कीच ध्येयाची पूर्ती होईल आणि आईवडिलांचे सगळे स्वप्न आपण पूर्ण करू शकू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा, माऊलींचे जे विचार आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचले का ते सांगा आणि नक्की पुढच्या वर्षी वारीला या. वारीला आल्यावर अशी व्यक्तिमत्व भेटतं, अशा गोष्टी घडतात. माझी पहिलीच vari आणि मला खूप भारी वाटते. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.